नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? आज आपण इयत्ता चौथीच्या परिसर अभ्यास या विषयातील घटक अन्नातील विविधता घटक सहावा आपण शिकणार आहोत. आपण बालमित्रांनो मागच्या घटकात पाणी या घटकावर आपण अभ्यास केला. पाणी कुठून येते, कसे येते या सर्व विषयावर आपण अभ्यास केला. आज आपण दैनंदिन वापरातील आपण अन्न पदार्थांविषयी आपले अन्न घटक हा घटक पाहणार आहोत. तर बालमित्रांनो सुरू करूया आपण घटक सहावा अन्नातील विविधता. बालमित्रांनो, बाजारातून आणलेल्या भाज्या, धान्य यांचा आपण नेहमी वापर करतो. या धान्य भाज्या आपल्याला आपल्या परिसरातून मिळतात. या संदर्भातून आपण तुम्हाला एक उदाहरण मी सांगतो. बाजारातून आणलेले अन्नपदार्थ किंवा दुकानातून आणलेले अन्नपदार्थ विविध घटक आपण आपल्याला आपल्या परिसरात मिळत असतात. तुम्ही दुकानातून अथवा बाजारातून भाजीपाला आणला तर तो भाजीपाला आपण आपल्या जीवनात त्याचा वापर करत असतो. धान्य व भाजीपाला, धान्य किंवा भाजीपालापासून तुमच्या घरी बनवलेल्या पदार्थांची यादी तयार करा. तांदळापासून तयार केलेले पदार्थ, आपण तांदळापासून कोणकोणते पदार्थ तयार करतो तुम्हाला येईल सांगता? सांगा बरं, तांदळापासून आपण कोणकोणते पदार्थ तयार करतो? हात वर करा. वा, छान. सांगा बरं, एखादा पदार्थ मला सांगा की तांदळापासून आपण तयार करतो. हात वरती करतायत, सांगा बरं. तर माईक द्या बरं बाळाला. तांदळापासून, वा वा वा, भात आपण तयार करतो. अजून एखादा सांगता येईल का कोणाला?
अजून कोण सांगतं बरं?
आंबोळी. आंबोळी. आंबोळी.
बरोबर. वा वा, छान, आंबोळी. अजून एक आवडता पदार्थ सांगा बरं.
इडली.
वा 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 वा, खूप छान. तर बसून घे खाली. तांदळापासून आपण भात, इडली, आंबोळी आणि भाकरी सुद्धा बनवतो. आणि मग तुम्ही आता आपल्या मित्राला सांगायचं की गव्हापासून कोणकोणते अन्नपदार्थ तयार करता येतात. तुम्हाला माहित आहे का? आपण दैनंदिन, वा वा, सगळ्यांना माहित आहे. एक हात वरती केलेला आहे बाळाने. काय बनवतात बरोबर गव्हापासून? कोण सांगेल?
चपाती.
चपाती. आपण नेहमीच चपाती खात असतो. अजून गव्हापासून तयार करण्यात येणारा पदार्थ येईल सांगता? सोप्पा आहे अगदी. खूप सारे पदार्थ आपण गव्हापासून तयार करतो. अन्न पदार्थात जरी विविधता असली तरी त्यातील मुख्य अन्न घटक हा समान असतो. वरील उदाहरणातून आपण तांदूळ आणि गव्हातून ते पाहिले आहे. आता जरा डोके चालवा बरं. तुम्हाला सर्वांना आपण सांगितलं की तांदूळ किंवा धान यापासून आपण भाकरी, इडली, भात या ठिकाणी आपण तांदळापासून भाकरी, इडली, भात तयार करतो. त्यानंतर गहू, गव्हापासून तुम्ही उत्तर दिलं होतं की चपाती, शिरा, लापसी आणि कुरडाया सुद्धा तयार करतात. जरा डोके चालवा. एखाद्या प्रदेशात एक अन्न घटक मुख्य असतो असे होण्यामागे कारण काय असावे? एखाद्या प्रदेशात एक अन्न घटक मुख्य असतो असे होण्यामागचे कारण काय असावे? येईल सांगता? तर याचं कारण असं आहे की त्या परिसरामध्ये होणारा मुबलक प्रमाणात पिकणारे अन्नधान्य प्रदेशानुसार मुख्य अन्न घटकातही विविधता आढळते. याचे कारण काय असेल बरे? की ज्या ज्या प्रदेशात जे जे अन्नपदार्थ उपलब्ध होतात त्या त्या प्रदेशात त्यांचं सेवन केलं जातं.
आता या नकाशाकडे पहा. तुमच्या समोर भारताचा नकाशा आहे. या नकाशामध्ये प्रमुख खाद्यान्न पिके आहेत. तुमच्या समोर नकाशा दिलेला आहे आणि या नकाशामध्ये खाली वरती नकाशाच्या चारही दिशेला वर उत्तर दिशा, खाली दक्षिण, उजवीकडे पूर्व आणि डावीकडे पश्चिम. या नकाशामध्ये सूची तुम्हाला दिसत असेल. सूचीमध्ये सुरुवातीला तांदूळ, गहू आणि ज्वारी हे अन्नपदार्थ ज्या ज्या प्रदेशात पिकतात त्या राज्यामध्ये त्यांची चिन्ह दाखवलेली आहेत. आणि खाली जो तुम्हाला दाखवलेला आकार आहे निळ्या रंगाचा, तो आकार आहे पाण्याचा, म्हणजे अरबी समुद्राचं या ठिकाणी पाणी दाखवलेलं आहे. आता तांदूळ, पहिला अन्नपदार्थ अन्न घटक तांदूळ. तांदूळ हा साधारणपणे भारताच्या किनारपट्टीच्या वातावरणात अन्नपदार्थ आपल्याला दिसतो. साधारणपणे भारतात जे लोक दमट हवामानात राहतात त्यांचं प्रमुख अन्न हे भात असून ते त्या भाताला पोषक वातावरण हे किनारपट्टीला उपलब्ध असतं. गहू आपल्या महाराष्ट्रात आणि इतर राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी गव्हाचं उत्पादन घेतलं जातं, हा मध्यम पावसाच्या पट्ट्यामध्ये गव्हाचं अन्न घटक घेतलं जातं. आणि ज्वारी हा अन्न घटक साधारणपणे भारताच्या उत्तरेला आणि मध्य भागात आणि बहुतेक करून ज्या काळी कसदार जमीन असते त्या जमिनीत ज्वारीचे अन्न घेतले जाते. आता जास्त पावसाच्या प्रदेशामध्ये कोणकोणते अन्न घटक आपल्याला उपलब्ध होतात? पहिला तांदूळ, नारळ, नाचणी, वरई हे पदार्थ अतिशय जास्त प्रमाणात ज्या प्रदेशात पाण्याचं प्रमाण जास्त असतं, ज्या प्रदेशात दमट हवामान असतं, अशा किनारपट्टीच्या आणि पावसाच्या भागात तांदूळ, नारळ, नाचणी, वरई हे अन्नपदार्थ मिळत असतात. आता पुढचा मुद्दा, मध्यम पावसाच्या प्रदेशामध्ये आपल्याला गहू, तूर, सोयाबीन ज्या ज्या प्रदेशामध्ये मध्यम पाऊस येत असतो त्या प्रत्येक प्रदेशामध्ये गहू, तूर आणि सोयाबीन उपलब्ध होते. शेवटी कमी पावसाच्या प्रदेशामध्ये होणारे अन्न घटक ज्वारी, बाजरी, मटकी. साधारणपणे जास्तीत जास्त प्रमाणात बाजरी, ज्वारी आणि मटकी हे कमी पावसाच्या प्रदेशामध्ये घेतले जातात.
आता आपल्या सर्वांना फळे आवडत असतात, तर काही फळे ही वर्षभर मिळतात, परंतु पूर्वीच्या काळी काही फळे ही विशिष्ट कालावधीतच मिळायची. सध्या सर्व फळे हे वर्षभर मिळत असली तरी उन्हाळ्यात आवर्जून खायची फळे म्हणजे टरबूज, खरबूज आणि झाडावर पिकलेली द्राक्ष सुद्धा उत्तम असतात. पावसाळ्यात न मिळणारी फळे. पावसाळ्यात द्राक्षे, मोसंबी, सीताफळ, टरबूज ही पावसाळ्यात उपलब्ध होत नाहीत, परंतु आता विविध प्रकारची रासायनिक अभिक्रिया करून ही 12ही महिने सुद्धा ही फळे मिळू शकतात. परंतु काही फळे ही फक्त उन्हाळ्यातच मिळतात. त्या फळांची नावं कलिंगड, आंबा, टरबूज, संत्री, पेरू, स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरी सगळ्यांना आवडत असते. अशी ही फळं आपल्याला उन्हाळ्यात मिळतात. आता तुमच्या समोर महाराष्ट्र राज्याचा नकाशा आहे आणि या नकाशामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणकोणते अन्नपदार्थ, अन्न घटक खातात हे पिवळ्या रंगाच्या या गोल याच्यामध्ये त्यांची नावं दिलेली आहेत. महाराष्ट्र व शेजारील राज्यातील प्रसिद्ध अन्नपदार्थ, खाद्यपदार्थ. तुम्हाला या ठिकाणी गुजरात दिसलं असेल, गुजरात राज्य महाराष्ट्राच्या वरच्या कोपऱ्याला उत्तरेला गुजरात राज्यात काय खातात बरं, कोण सांगेल? गुजरात राज्यात मुख्य प्रसिद्ध खाद्यपदार्थ कोणता आहे, कोण सांगेल बरं? गुजरात राज्यात काय खातात जास्त करून? हा, गुजरात राज्यात काय खातात बरं, सांग बरं बाळा.
ढोकळा ठेपला.
हा, ढोकळा ठेपला. अतिशय बरोबर उत्तर दिलं. गुजरात राज्यामध्ये ढोकळा आणि ठेपला देतात. ठाणे जिल्ह्यात तांदळाची भाकरी, रायगड जिल्ह्यात नाचणीची भाकरी आणि रत्नागिरी तांदळाची भाकरी, इकडे नाशिकमध्ये मांडे, जळगाव जिल्ह्यात वांग्याचे भरीत, बुलढाण्यात बाजरीची भाकरी, इकडे आंध्र प्रदेश याच्यामध्ये कोरी कुरा बिर्याणी हा मुख्य अन्न घटक खातात. कर्नाटक राज्यात कोणता खातात बरं? कर्नाटक सांगेल का कोणी नकाशात पाहून? कर्नाटक राज्यात अन्न पदार्थ कोणता आहे मुख्य खाद्यपदार्थ कोणता आहे? हात मागच्या मुलांनी हात वर केलेला आहे, सांगा बरं, कर्नाटक राज्यात प्रसिद्ध खाद्यपदार्थ कोणता?
उत्तर देते छान. या ठिकाणी
मैसूर.
बरोबर, कर्नाटक राज्यात म्हैसूर कर्नाटक राज्यात म्हैसूर पाक आणि इडली डोसा हे मुख्य खाद्यपदार्थ आहेत. तर तुम्ही आज घरी गेल्यावर खाद्यपदार्थ आणि राज्यांची नावं याची यादी आपल्या वहीत तयार करायची. बालमित्रांनो, आपण आज कोणकोणत्या प्रदेशात कोणकोणते खाद्यपदार्थ पावसाळ्यात, उन्हाळ्यात, हिवाळ्यात मिळणारे फळे, धान्य, कमी पावसाच्या प्रदेशात मिळणारे धान्य या सगळ्यांचा अभ्यास केला. आपण तुम्हाला वर्षभर पाण्याची उपलब्धता असल्याने काही फळे ही वर्षभर मिळतात. तुम्हाला आज घरी जाऊन कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये आवडते खाद्यपदार्थ आपल्या परिसरानुसार त्याची यादी आपण तयार करून आपल्या वर्ग शिक्षकांकडून ती तपासून घ्यायची. तर मग चला तर मित्रांनो, आज आपण अन्नातील विविधता हा घटक अभ्यासला. धन्यवाद.